हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? चला आता आपली संध्याकाळची जेवणाची वेळ होत आली आहे. चला तर आपण आता भाजी बनवणार आहोत. चला मग आता आपण बघा, इथे मी वांगी स्वच्छ धुवून वगैरे पाण्यात ठेवलेली आहे आणि आता मी दोन कांदे भाजून घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो पण भाजलेला आहे. आज आम्हाला मसाला भेटलेला आहे, तेव्हा मी घेतले आहे मिरच्या आणि परत घेतले आहे कोथिंबीर, कढीपत्ता. तेव्हा आपण वांग्याची भाजी बघूया, ती पण आपण मसालेवाली भाजी बघूया. आता चला तर मग आता बघूया कशी होते ती. आता आपण हे जेवढं हे जे आपण ठेवलेलं आहे ते आता आपण वाटून घेणार आहोत, मिक्सरवरती वाटून घेणार आहोत. आणि बघा मी तुम्हाला सांगते, फक्त आपण दोन कांदे भाजून घेतले आहेत, टोमॅटो भाजलेला आहे, कोथिंबीर आहे आणि मिरच्या आहेत. याच्यामध्ये मी लसूण आणि आपलं अद्रक वगैरे असं काहीही घेतलं नाही, नुसता साधा सिंपल असा मसाला मी काढलेला आहे. चला तर मग तयारी. चला तर मग आता मी आता एक टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्ता. आपण फोडणीला टाकायचा आहे, तो बघू शकता तुम्ही, कढीपत्ता मी टाकलेला आहे. आणि बाहेर जर तुम्हाला साऊंड वगैरे येत असेल तर तो प्लीज तुम्ही म्यूट करू शकता. अशा प्रकारे मी कढीपत्ता टाक. आता याच्यामध्ये आपल्याला ही स्वच्छ मी धुवून जी घेतली होती वांगी, ती अशी मी कट वगैरे केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे. ही तुम्ही बघू शकता, ही मी चांगली वांगी तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त अशी ती फ्राय झालेली आहे वांगी आपली. आता ही वांगी चांगली प्रकारे आता फ्राय केलेली आहे, ती आता शिजलेली पण आहे थोडीशी अशी. आणि आता तुम्ही बघू शकता, मी हे जे वाटण काढलं होतं, दोन कांदे भाजून घेतली होती, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता घेतला होता आणि सात ते आठ मिरच्या घेतल्या होत्या. आता हे मी वाटण त्याच्यामध्ये टाकणार आहे. हाही मसाला आपल्याला मस्त प्रकारे त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असा मसाला आपला फ्राय झालेला आहे. असा याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे.
मसाला एकदम चांगला फ्राय झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त एकदम भाजी बघा आपली आता एकदम छान अशी होणार आहे. हे बघ बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवते. हे बघा मसाला आपला एकदम असं काळं हिरवं असं वाटण झालेलं आहे मस्त. आता आपल्याला त्याची ग्रेव्ही वाढवायची आहे, पाणी टाकायचं आहे आपण त्याच्यात. हे बघा तुम्ही बघू शकता, मी आता त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. तुम्हाला हा जेवढा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही बनवू शकता. बघा खूप छान झालं आहे मस्त एकदम असा. चला तर मग तुम्ही बघू शकता, हे बघा आपल्या भाजीला कसा मस्त असा कलर पण आला आहे आणि बघा किती चांगल्या प्रकारे आपली भाजी उकळत पण आली आहे. जवळजवळ तीच वांगी शिजलेली पण आहेत. आता आपण त्याच्यामध्ये टाकायचे आहे हळद टाकायची आहे, म्हणजे जेणेकरून जरा भाजीला आपल्या अजून चांगला मस्त असा कलर येणार आहे. तुम्ही बघू शकता. आणि थोडासा आपला घरगुती असा मसाला, गरम मसाला टाकायचा आहे आणि लाल मिरची पावडर टाकायची नाही आपल्याला, कारण मग तो लाल मिरची पावडर आपण जर टाकली ना तर त्याला लाल कलर येणार भाजीला, रस्स्याला आपल्या. त्याच्यामुळे आपल्याला लाल कलर येण्यासाठी मसाला वापरायचा नाही. आता मेन प्रोसिजर म्हणजे आता आपलं राहिलं मीठ. याच्यामध्ये आपलं आपल्याला जसं प्रमाणात समप्रमाणात पाहिजे असेल तसंच मीठ टाका, जास्त टाकू नका, भाजी खारट होण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता खूप छान झाली आहे आपली रस्सा भाजी. थोडी आता मी गॅसची फ्लेम कमी करते, म्हणजे तुम्हाला त्या भाजीचा कलर वगैरे चेंज झालेला दिसेल. हे बघा एकदम मस्त अशी झालेली आहे आपली भाजी, एकदम बघा काळा असा कलर आलेला आहे आपल्या रस्स्याला, एकदम छान वाटते. आणि मसाल्याचा वास वगैरे बघा, फक्त मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि मिरचीचाच वापर केलेला आहे, कढीपत्ताचा वा वाटणामध्ये वापर केलेला आहे. याच्यामध्ये लसूण, पुन्हा आपलं अद्रक वगैरे असं मसाला काहीही, खोबरं न शेंगदाणे काहीही घेतलेले नाही. बघा तरी पण तुम्ही बघू शकता, हे बघा किती मस्त असा रस्सा झाला आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा, घरामध्ये आवडीने खातील. हे बघा तुम्ही बघू शकता एकदम मस्त एकदम छान झालेला आहे. बघा तुम्ही नवीन असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली आणि कशी नाही. आता आपला वांग्याचा रस्सा झालेला आहे. आता मी टाकणार आहे वरतून मस्त अशी कोथिंबीर. बघा, वाव, आज मला कोथिंबीर भेटल्यामुळे खूप आनंद झाला आहे. मार्केटमध्ये इतका आनंद झाला आहे. आणि एकदम भाजी बघा माझी एकदम खूप छान अशी दिसते, मस्त तिला कलर कलरसुद्धा आलेला आहे. अर्थातच तुम्ही आता ही भाजी आता तुम्हाला माहिती तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता आणि कशाबरोबर नाही. एकदम वास असा एकदम मसाल्याचा वगैरे एकदम छान येतो आहे घरामध्ये, मस्त एकदम अशी झालेली आहे. चला तर मग आता बघत बसू नका, अशी या प्रकारे भाजी बघा आणि बनवा आणि भाकरी चपाती भाताबरोबर खा, मस्त एन्जॉय करा. बघा, वाव, एकदम मस्त झाली आहे भाजी. बघा एकदम मस्त अशी. तुम्ही याच्यामध्ये बटाटा ॲड करू शकता. घरामध्ये आमचा जास्त बटाटा खात नाहीत ना, म्हणून मी बटाटा याच्यामध्ये टाकलेला नाही आहे. तर बटाटा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. वाव, खूप छान. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान दिसते भाजी. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या रेसिपीमध्ये नवीन. टेक केअर, काळजी घ्या. Bye bye, thank you, bye bye. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बघा आपली वांग्याची रस्सा भाजी खूप छान दिसत आहे, खूप छान झालेली आहे. चला टेक केअर, बाय बाय.